दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने स्वच्छतेच्या मैदानात पुन्हा एकदा मोठं यश मिळवलंय. स्वच्छ सर्वेक्षण 2024मध्ये देवळालीने देशात दुसरा तर महाराष्ट्रातील सर्व कॅन्टोन्मेंट बोर्डांमध्ये सलग दुसऱ्या वर्षी पहिला क्रमांक पटकावलाय. 12,500 पैकी 10,255 गुण मिळवत देवळालीने राष्ट्रीय स्तरावर आपली ओळख अधोरेखित केली आहे. आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता यांनी ही माहिती दिली आहे. मागील वर्षीप्रमाणेच यंदाही देवळालीने आपली कामगिरी उंचावली आहे. या यशामागे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, आरोग्य निरीक्षक मयूर सोदे, स्वच्छता निरीक्षक शुभम शेंडगे, तांत्रिक सल्लागार शाजेब सय्यद, आरोग्य पर्यवेक्षक शिवाजी सपकाळे तसेच सुरेश थामेर या सर्वांचे योगदान मोलाचं ठरलंय. या अधिकाऱ्यांनी थेट मैदानी पातळीवर उतरून स्वच्छतेसाठी प्रयत्न केले. घरोघरी जाऊन कचरा गोळा करणे, स्वच्छता केंद्रांची उभारणी आणि नागरिकांमध्ये जनजागृती या माध्यमातून शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यात आलं. देवळालीने 2021मध्ये देशात चौथा, 2022मध्ये पहिला तर 2023 आणि 24मध्ये सलग दुसरा क्रमांक मिळवून आपली सातत्यपूर्ण गुणवत्ता सिद्ध केली आहे. यासोबतच देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाला कचरामुक्त शहर, GFC 3 star आणि वॉटर प्लस ही प्रतिष्ठित मानांकनही मिळाले आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी त्रिपाठी यांनी सांगितलंय की हे यश स्वच्छता कामगारांच्या मेहनतीने आणि नागरिकांच्या सहकार्यामुळे शक्य झालं असून पुढील वर्षी देशात पहिला क्रमांक मिळवण्याचा निर्धारही आम्ही केला आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.